बरं, तुमचं नाव सांगा.
चंद्रपाल नोभारत भोसले.
आणि बाईचं नाव?
प्रतिभा चंद्रपाल भोसले.
बरं, म्हणजे काय त्रास होता बघा तुमचा?
त्रास
म्हणजे असे 2-2, 3-3 महिने राहे, पडून जाय.
पडून जाय.
अच्छा, बरं.
हा, मग
किती दिवसापासून म्हणजे तुम्हाला अपत्य नव्हतं?
म्हणजे
17 वर्ष झाले.
17 वर्षापासून तुम्हाला अपत्य नव्हतं.
हो. काहीच नाही.
अच्छा, बरं. यासाठी तुम्ही कुठे कुठे इलाज केला?
तर बंबई अमरावतीले तीन वेळा सोनोग्राफीला एक्सरा केला, धुलाई पण केली आणि पुन्हा आधी काहीतरी गोळ्या औषध, बाहेरचीच औषध केली आम्ही दवाखान्यापुढे.
अमरावतीले तीन, म्हणजे असं बाहेरचीच औषध दिले. जम्मू काश्मीरला गेलो, मग
अच्छा,
आणि देवीपाशी गेलो मग.
वैष्णवी देवीपाशी, इकडं नांदेड परभणीला बी गेलो आम्ही.
बरं. अच्छा, तर या त्रासासाठी तुमचा किती रुपये खर्च झालेला आहे?
कमसे कम 3 ते 7 लाख, म्हणजे 3 ते 4 लाख रुपयापर्यंत अशी खर्च झाला.
दोन
अच्छा, मग त्याचा काही इलाज तुम्हाला मिळाला नाही.
नाही नाही, काही नाही.
बरं, या धन्वंतरीच्या औषधाबद्दल तुम्हाला माहिती कोणी दिली?
साहेब आपल्या मालखेडे.
मालखेडे यांनी.
हा.
मग यांनी तुम्हाला कुठे घेऊन गेले?
अमरावतीले.
अमरावतीला.
हो.
मग या धन्वंतरीचं औषध तुम्हाला कोणी दिलं?
साहेबांना आपल्या आळे साहेबांना.
अच्छा, आडे साहेबांनी दिलं. अच्छा, मग या धन्वंतरीच्या औषधापासून तुम्हाला किती दिवसामध्ये रिझल्ट मिळाला?
कमसे कम आता साहेब आता एक महिना नाही हो, पूर्ण 2 महिने.
कोणी एकच महिनो. हा,
2 महिन्यात आम्हाला फरक पडला.
अच्छा, 2 महिन्यात तुम्हाला रिझल्ट्स मिळाला.
फरक पडला. हा.
आणि त्या रिझल्टचा परिणाम तुम्हाला काय झालं आता तुम्हाला?
मिळला.
मुलगी का मुलगा?
मुलगी, मुलगी.
अच्छा, मुलगी झालेली आहे.
हा.
अच्छा, तिची तब्येत?
ठीक आहे एकदम.
चांगले आहे.
तिची तब्येत सुद्धा चांगली आहे.
हा.
अच्छा, म्हणजे या धन्वंतरीच्या औषधापासून तुम्ही समाधानी आहात?
एखादा माणूस आहे.
अच्छा, तर इतरांनी घ्यायला पाहिजे हे औषध?
घ्यायला पाहिजे.
अच्छा,
सगळे जे काही असन लोक, जेवढे काही असन, हे औषध सगळ्या लोकांना वापरली पाहिजे.
अच्छा,
हो. जे काही असन, कोणी नाही म्हणत असन, ते लोकांना पण वापरली पाहिजे.
अच्छा, बर
हो. साहेब, हे औषध मध्ये कोणती खोट नाही, कोणती काही धोक नाही ना दुखणी काही नाही. सगळ्या लोकांना हो औषध वापरली पाहिजे.
बर, धन्यवाद.
हो.